Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur आटपाडीचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी जाणीव, कृतज्ञता व आत्मीयता यांचा संदेश देत मतदारसंघाची मने जिंकली आहेत. ज्यांच्या जीवावर आपण रोजची शांत सकाळ पाहू शकतो, आपली दैनंदिन कामं बिनधास्तपणे करू शकतो, त्या सैनिकांना आपण विसरत चाललोय. अखंड आयुष्य देशसेवेचा वसा घेत भारत मातेच्या सीमेचे संरक्षण करणाऱ्या सैनिकांना भेटून त्यांना कृतज्ञता पत्र व मिठाई देऊन वैभव पाटील यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले आहे. राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांनी स्वातंत्र्य दिनी अचानक भेट दिल्याने माजी सैनिकांचा ऊर भरून आला. या उपक्रमानंतर अनेक माजी सैनिकांनी युवा नेते वैभव पाटील यांचे फोन करून आभार मानले. तर वैभव पाटील यांनीही विट्यामध्ये सैनिक भवनाच्या माध्यमातून माजी सैनिकांना हक्काचे भवन उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्याने माजी सैनिकांमध्ये उत्साहाचे वातावरण पसरले आहे. देशसेवेनंतर माजी सैनिकांना कुणाचाच आधार नसतो. सामान्य माणसांप्रमाणे त्यांचे जीवन असते. सरकारने किंवा राजकीय नेत्यांनी आपल्याला सेवेनंतर वैयक्तिक कामामध्ये अडवणूक न करता मदत करावी अशी त्यांची भावना असते आणि आज त्याचा प्रत्यय आल्याचे दिसले. मतदारसंघात राष्ट्रवादीची मजबूत बांधणी केलेल्या वैभव पाटील यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवले आहेत, पण माजी सैनिकांची कदर करणाऱ्या या उपक्रमामुळे ते परत चर्चेत आले आहेत. Abhijit Shinde, Prime News, Vita.
अ, दादा नमस्कार.
हा.
मी विसापुरातून राजेंद्र काशीनाथ पाखरे, माजी सैनिक बोलतोय सर.
हो, नमस्कार, बोला की सर.
अ, दादा, मी तुम्हाला आवर्जून ह्यासाठी फोन केलाय की मला तुमच्याशी दोन तुमचा एक दोन मिनिटं वेळ हवा होता मला.
हा, बोला ना, बोला प्लीज.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर, आपल्या ज्या काही व्यक्ती होत्या विसापूर गावमध्ये, एक माजी सैनिक, जे सैनिक म्हणजे देश सेवा करून रिटायर झालेल्या व्यक्तींच्या घरी जाऊन जाऊन त्यांना ग्रीटिंग कार्ड आणि मिठाई दिली सर, त्याच्याबद्दल तुमचं खरंच खरंच आभार.
हा. हा. हो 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 हो. <laughs> Yes yes sir.
आणि मला एवढं बरं वाटलं की आज माझे सर, मी चौदा वर्षहून रिटायर झालेलो आहे.
Sir sir.
आमच्या गावामध्ये सुद्धा गावामध्ये सुद्धा असा प्रकल्प कुणीही राबवलेला नाही ना राबवलेला मला वाटतंय.
अरे सर, बर बर. हा हा हा. <laughs> Thank you thank you.
आणि म्हणून
नाही, मला काय सर, मी गेली एक वर्ष झालं प्रयत्न करतोय. आम्ही विट्यामध्ये सुद्धा आपल्या माजी सैनिकांसाठी एक चांगली जागा आम्ही आता आयडेंटिफाय केली.
हा,
एक म्हणजे ते काय करतो की आपल्यातलं तुम्ही आला गेला तर तुम्हाला थोडं रेस्ट करायसाठी, थांबायसाठी, किंबहुना रात्री अपरात्री आले गेले कोण तर त्यांना तिथं थांबाव करावं ह्यासाठी आम्ही ते ते सुद्धा एक करून देतो मी सर.
अरे वा सर, विट्यामध्ये
हा, विट्यामध्ये म्हणजे मोठंसं विश्रामगृह म्हणा की माजी सैनिकांचं.
हो, हा सै- सैनिक विश्रामगृह, बरोबर बरोबर दादा.
हा, सैनिक विश्रामगृह, नगरपालिकेची जागा आहे आणि वरती खर्च आहे तो आपण करणार आहे. असं एक चांगल्या पद्धतीने करून द्यायचं पण आहे.
तुमच्या तुमच्या या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा.
हा sir sir thank you thank you thank you. आशीर्वाद राहू देत तुम्ही. आणि तुम्ही केलेलं आजपर्यंत जे कष्ट म्हणजे आहे आमच्या संरक्षणाच्या संदर्भात जीवाची बाजी लावून तुम्ही केलं त्याबद्दल काहीच नाही, पण दरवर्षी मी करणार आहे एवढं तुम्हाला सांगतो बस सर, बाकी महत्वाचं
आणि दादा, आजपर्यंत असा लीडर कोणी नाही की गावोगाव जाऊन त्याचे कार्यकर्ते शोधून त्या बाबा ह्याचं घर कुठं आहे, हा ह्याचं घर कुठं आहे.
नाही. प्रत्येक गावात आपल्या या Khanapur, आटपाडी, विसापूर सर्कल प्रत्येक आज माजी सैनिकापर्यंत हे पोहोचते सर.
अरे वा छान सर. आज विसापूर गावामध्ये पहिल्यांदा पहिल्यांदा होतं हे, आणि माझ्याकडे पण पहिल्यांदा तुमच्यासारखे जे असं पोहोचले.
येस सर. हो हो <laughs> नाही नाही सर, काय जेवढं शक्य आहे तेवढं करायचं. कुठल्या तरी कृतज्ञता व्यक्त करायची आपल्याबद्दल हा विषय होता सर.
आणि दादा दुसरं, हा दादा,
आणि आपण आवर्जून फोन केला, धन्यवाद सर. आशीर्वाद राहू देत आपले प्लीज.
Okay okay.